ओम नमो आदेश. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलवर. तर आज आम्ही जाणार आहोत प्रभू श्रीरामांच्या मंदिरात, जे की अतिशय प्राचीन काळातील आहे. चला तर मग. तर आम्ही निघालेलो आहोत मंदिराकडे जाण्यासाठी. हे मंदिर पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यातील नवलाख उंबरे या गावी आहे. आम्ही तळेगाव MIDC रोडला आत्ता आलेलो आहोत, लागलेलो आहोत. इथून 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावर, तळेगावपासून 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावर नवलाख उंबरे हे गाव लागेल आपल्याला. ते आम्ही पोहोचलेलो आहोत इथे. आणि इथून थोड्याच अंतरावर प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे. हा गावात नवलाख उंबरे गावात जाण्याचा रोड आहे हा. इथून आम्ही आत गेलो. इथून गावच्या एंडिंगलाच हे मंदिर आहे. ते पाहू शकता, आम्ही गावच्या एंडिंगला आलेलो आहोत. आणि इथून थोड्याच अंतरावर ते उजवीकडे टर्न घेतला. आपण पाहू शकतो हे श्रीरामांचं मंदिर आपल्याला दिसेल. पोचलेलो आहोत. खूप प्राचीन असं मंदिर आहे, स्वयंभू श्रीराम मंदिर. त्यानंतर पाहू शकता हा बाहेरचा परिसर मंदिराच्या. खूप छान असं मंदिर आहे. 800 ते 900 वर्षांपूर्वी हे मंदिर बांधलं गेलेलं होतं. हे पाहू शकता. हे जे बांधकाम आहे ते नंतर केलेलं आहे. हे पुढे इथून आत गेल्यानंतर हे बघा, आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. समोर हे जे दिसत आहे ते हनुमानजींचं मंदिर आहे छोटंसं. हे ते इथून आपल्याला आत हे बघा पाहू शकतो आपण. खूप छान असं मंदिर आहे. तर आत जाऊयात आपण. तर पाहू शकता प्रभू श्रीराम मंदिर खूप छान असं मंदिर आहे. एकदा अवश्य दर्शन घेण्याकरता तुम्हीही या. मावळ तालुक्यात हे मंदिर आहे, नवलाख उंबरे या गावी.
पाहू शकता, अतिशय सुंदर अशा मूर्ती आहेत. प्रभू श्रीराम, सीता माता, लक्ष्मण. आणि हे मंदिर मला प्रचंड आवडलं. हे बघा, समोरच बाहेर आल्यानंतर हे हनुमानजींचं मंदिर आहे छोटंसं. एक भली लांब शेपूट दिसते हनुमानजींची. अतिशय लोभस अशी मूर्ती आहे ही, पाहू शकता. आणि आज मंदिरात शिवजी बुवा महाराज गुरव यांची संजीवन समाधी आहे. यांच्याबद्दल सांगायचं झालं तर असं की हे श्रीराम भक्त होते. राम नामाचं जप करत असत या गावी, नवलाख उंबरे या गावी. आणि एके दिवशी त्यांना दृष्टांत झाला की मी ह्या ओढ्यामध्ये प्रभू श्रीरामाने त्यांना सांगितलं की या ओढ्यामध्ये मी प्रकट होईल मूर्ती स्वरूपात. मग दुसऱ्या दिवशी शिवजी बुवा महाराज गुरव हे तिथे थांबले असता मूर्ती प्रकट झाल्या. त्यांनी मग त्यांची त्या मंदिरात स्थापन केल्या त्या मूर्त्या. पाहू शकता, तो ओढा तुम्ही आत्ता बघितला. आणि बाहेर आल्यानंतर हे बघा, अजून एक हनुमानजींची मूर्ती बघायला मिळेल आपल्याला.
तर कसा वाटला आजचा हा मंदिराचा प्रवास? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. भेटूयात अशाच एका नवीन ठिकाणी नवीन मंदिराची माहिती घेऊन. तोपर्यंत जय श्रीराम.